केज पंचायत समितीत कर्मचाऱ्याच्या वेळेच्या गैरशिस्तीविरोधात आज Vanchit Bahujan Aghadi आक्रमक झाली आहे. कार्यालयीन वेळेत कर्मचारी अनुपस्थितीत तर काही कर्मचारी उशिरा येत असल्याने वंचितच्या कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्याच्या खुर्चीला हार घालून निषेध केला. सामान्य नागरिकांचे कामकाज रखडत असल्याने वंचितने संताप व्यक्त केला आहे. वेळेची शिस्त लावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशाराही देण्यात आला आहे.
आठ दिवसापूर्वी आठ दिवसापासून त्यांचा पाठपुरावा चालू आहे, तरी एक पण कर्मचारी साडे अकराच्या आधी येत नाही. साडे अकराच्या नंतर आला तर तो कामावर बसत नाही. बाहेरच्या टपरीवर, चहाच्या गुत्त्यावर, लोकांच्या कामापेक्षा जास्तीत जास्त वेळ यांचा बाहेर जात आहे. म्हणून आमचे असं म्हणणं आहे, एकतर कर्मचाऱ्यांनी वेळेवरती यावे, नाहीतर आता जी परिस्थिती आहे ह्या परिस्थितीमध्ये आम्ही आज त्यांच्या खुर्च्यांना हार घातलेला आहे. उद्या आम्ही त्यांना हाराच्या ऐवजी फुलांच्या ऐवजी समजा सॉरी फुलांच्या ऐवजी दुसरा बी हार आम्ही शंभर टक्के ना सुधारणा झाली त्या वेळेत घालू शकतो.
करणार आहोत. जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही उपोषण करणार आहोत आणि तरीही नाही झाल्या तर वंचितच्या पद्धतीने वंचित स्टाईलने आम्ही आंदोलन उभं करू. कारण की आठ दिवसापासून मी याचा पाठपुरावा करत आहे. कुठलाच कर्मचारी अकरा वाजायच्या अगोदर कार्यालयामध्ये हजर होत नाही आणि जरी झाला तर एक तासापुरता येतो, आठवड्याच्या सह्या करतो आणि निघून जातो. त्याच्यामुळं येणाऱ्या ग्रामीणच्या लोकांची हेळसांड इथं मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. कुठल्या बी बी डी ओ असतील, सहाय्यक बी डी ओ असतील, हेही येत नाहीत. एक बी डी ओ दोन तालुक्याला दिलेले आहेत, पण तरीही जर इथं कुणी गावातले ग्रामीणचे लोक आले तर बी डी ओ साहेब दुसऱ्या तालुक्यात गेले म्हणून सांगतात. पाच दिवसाचा आठवडा केलेला आहे. ऑफिसची वेळ साधारण साडेनऊ ते संध्याकाळी साडेसहाची आहे, पण तरी सुद्धा कुठलाच कर्मचारी अकराच्या अगोदर येत नाही आणि लोकांची एवढ्या प्रमाणामध्ये हेळसांड होत आहे. त्यामुळे वंचित आघाडीने आज हा निर्णय घेतला की खुर्च्यांना हार घालायचा आणि यांचा सन्मान करायचा यांच्या कामाच्या पद्धतीचा.
त्यासाठी आम्ही वंचित स्टाईलनं लवकरात लवकर ह्यांना उत्तर या पंच पंचायत समितीचे जेवढे कर्मचारी आहेत त्यांना वंचित स्टाईलनं आम्ही उत्तर देऊत आम्ही.